आणि आता आपलं मन संपूर्ण लक्ष नाकाच्या दोन पुड्यामध्ये घेऊन जायचं किंवा तिथं नाकपुड्याच्या दरवाजापाशी घेऊन जायचं. आणि साधा आपला श्वास जो नेहमीचाच असतो तो, जास्त मोठा घ्यायचा नाही, जास्त सोडायचा नाही. नेहमीचा येणारा श्वास, जाणारा श्वास फक्त अनुभवायचा आणि बघायचा. स्टार्ट. अभिषेक इकडे,
अगं ती काय बोलायला बघा.
इकडे बोलव त्याला.
काय?
बस इथं एक मिनिटं बस, काय होत नाही, बस लवकर.
अब्बास.
आनापानसती योग, येणारा श्वास जाणारा श्वास पद्मासनामध्ये बसून मनानं फक्त अनुभवायचा आहे आणि बघायचा आहे नाकात जाऊन. स्टार्ट. आनंदी तू बी बस. छान, बस झालं.